नमस्कार मंडळी, आज आपण घेणार आहोत श्री क्षेत्र गजानन महाराज मंदिर, संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध असलेलं शेगावचं गजानन महाराज मंदिराची थोडीफार माहिती. ही ही भूमी जिथे सद्गुरू श्री गजानन महाराज प्रकट झाले, ज्यांच्या नामस्मरणाने आजही लाखो भक्तांना मिळते शांती आणि शक्ती. shegaon भक्ती आणि श्रद्धा समाधानाचं प्रतीक असलेला पवित्र स्थान आहे. ह्या मंदिरात प्रवेश करताच फुलांचा दरवळणारा असं खूप छान वास आणि घंटानाद, घुंगरूंचा आवाज खूपच छान वाटतं. दर्शन झाल्यानंतर जिथे महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे, महाप्रसादालय खूपच छान आणि खूपच स्वच्छ असं हे स्थान आहे. त्यानंतर bhakti vihar, शेगावची स्वच्छता व्यवस्थापक आणि भक्तांसाठी केलेली सोय म्हणजे bhakti vihar. इथले स्वयंसेवक म्हणजेच सेवेकरी नेहमी हसतमुखाने मदत करतात. हीच खरी गजानन परंपरा आहे. तुम्ही बघू शकता, हे आहे anand vihar, जिथे भक्तांना राहण्यासाठी सोय केलेली आहे. इथली स्वच्छता तुम्ही बघू शकता. कितीही रात्र झालं तरी इथे तुम्हाला डास दिसणार नाहीत, एवढी स्वच्छ हे स्थान आहे. आणि असे छान छान इथे मूर्ती आहेत आणि शेगावमध्ये बघण्यासारखे अजूनही काही स्थान आहेत. हे आहे 12 ज्योतिर्लिंग, हे आहे लक्ष्मी मंदिराचं आतलं भाग, हे सिद्धपीठ श्री सिद्ध महालक्ष्मी मंदिर. जिथे जिथे श्री गजानन महाराजांनी जाऊन जिथे स्वतः दर्शन दिलेलं आहे असे स्थान हे आहेत. नागझरी आहे हे. अशा प्रकारे अनेक ठिकाण तिथे बघण्यासारखे आहेत. हे बघा लक्ष्मीजी आणि हे आहेत स्वामीनारायण.
आणि अशा प्रकारे तुम्ही एकदम स्वच्छ आणि असं बघण्यासारखं स्थान आहे. आणि तुम्ही जर shegaonला गेलात आणि shegaonची कचोरी नाही खाल्लेस, प्रवास अपूर्ण होतो. ही कचोरी बाहेरून कुरकुरीत आणि आतून मसालेदार असते.